सर, श्रीरामपूरला गाडी किती वाजता येणार आहे? कारण आम्ही 8 वाजल्यापासून या ठिकाणी सगळे थांबलेले आहेत, सगळे पॅसेंजर.
ट्रॅफिक, पुण्याला ट्रॅफिक जॅम आहे.
हा, पण 8 वाजल्यापासून सांगितलं येते गाडी वगैरे, मग दुसऱ्या गाडीची व्यवस्था करा. आम्ही सगळे इथे 8 वाजल्यापासून थांबलेले आहे ना सर. हा, कोणते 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 कोणत्या ठिकाणी?
आतमध्ये साहेब आहे गेटला, तिथं जा. तिथं आहे ना ढगे साहेब आहे आतमध्ये, गाड्या सोडतात ना तिथं.
आतमध्ये. ठीक आहे, चला चला जाऊया आपण. कोणत्या ठिकाणी? तिथे का? या इकडे सगळे. काही लोक तरी पण गेलेच सगळे. चला चला, बरेच लोक असे निघून गेलेले आहेत. ढगे साहेब कोणी त्यांना विचारू आपण. हे का इथं पण कोणी नाहीये. इथे ना नाहीये, इथं पण कोणी नाहीये. नगर तारकपूर बस स्टँडला इथं पण कोण नाही. चला त्यांनाच सांगूया बस सोडून द्या म्हणून. ढगे साहेब कोण आहे? ढगे साहेब कोण आहे? आ, तिथून आम्हाला इकडे पाठवलेलं आहे. आज 8 वाजल्यापासून आम्ही इथं तारकपूर बस स्टँडला आहे. बस अजून येईना. त्यांना सांगितलं नवीन श्रीरामपूर, श्रीरामपूर 8 वाजल्यापासून. हा, श्रीरामपूरला पुन्हा गाडी आता येते. कुठे येऊन गेले? आम्ही 8 वाजल्यापासून थांबलेलो आहे इथं. कुठे ते?
बस एक पण आली नाही.
हा, चल चल चला, परत तिथं टाकूया आपण. फक्त लोकांना विनाकारण प्रवाशांना त्रास द्यायचा, खोटं सांगायचंय बस निघालेली आहे, येते आत्ता येते मग येते. कुठे आहेत ते ढगे साहेब? एक मिनिट सरका बरं बाजूला.
ते गेटला असतील ना.
नाहीये तिथं कोणी नाहीये. त्यांनी सांगितलं चौकशी रूम मध्ये. कुठे येते?
पुढे येते,
इथे इथं चौकशीच आहे नाही इथं. हे काय, हे बघा इथं.
पुढे इथे दिसतं का तुम्हाला?
आता इथं आहेत सांगितलंय, मग कुठे गेले ते ढगे साहेब?
हा, ते आतमध्ये असेल ना.
कुठे? अहो तिकडून जाऊन आलो आम्ही.
काय करणार आहे तिकडे ट्रॅफिक? अहो तुम्ही आता कुठून आले?
पुण्यावरून.
त्यांना सांगा किती ट्रॅफिक आहे, तुम्हीच सांगा.
तो विषय तो नाही, आम्ही सगळे 8 वाजल्यापासून थांबलेले. आता ते ढगे साहेब कोण आहेत ना, ते कुठे आहे त्यांना बोलवा ना.
काय करणार त्याला इथून सोडायचं नाही मॅडम.
हा, पण ते कुठे सांगा ना, ढगे साहेब कुठे ते तर सांगा आम्हाला.
गाड्या पुण्याहून येतात, त्याच गाड्या जातात.
आम्ही त्यांना, तुम्ही म्हटले ना तुम्ही त्यांना भेटा म्हणून, मग ते कुठे ते सांगा तुम्ही.
फोन लावतो मी आतमध्ये त्यांना.
हा, फोन लावा बरं. 3-4 तास झाले, एक श्रीरामपूरला एक सुद्धा बस नाहीये.
त्याला काय करणार आहे ट्रॅफिकला कोण काय करणार आहे तुम्ही सांगा ना. तिथं तिथं 8-8 10-10 तास लागतात, काय करणार आहे?
हा, पण तुम्ही त्यांना फोन करा, नाही तर प्रवाशांसाठी दुसऱ्या बसची सोय करून द्या.
काय ते सोय करणार ते?
आता किती वाजलेले आहेत?
काय करणार काय तुम्ही सांगा ना. तिकडे गाड्या रुतल्या, काय करणार आहे?
दुसरी बसची सोय करून द्या ना सर.
लोक अर्ध्या रस्त्यात गेलो,
कुठून आणणार तुम्हाला दुसरी
हा,
अर्ध्या रस्त्यात
गाडी?
तुम्ही ते फोन लावून द्या बरं सर ढगे सरांना.
गेले लोक. किती पब्लिक होती.
काका, कल्याणला बस कधी आहे?
गाडीवाला.
आज म्हणजे 8 वाजल्यापासून आहोत आपण या ठिकाणी.
मग तेच ना, आता आपल्या समोर किती गेले, किती लोक अर्ध्या रस्त्यापर्यंत गेले, पण श्रीरामपूरची बस नाही म्हणलं तर काय.
4 तास झाले, एक बस इथे सापडेना. लावून दे त्यांना, विचारा बरं.
बघा ना इथं वाहतूक नियंत्रण कक्ष आणि चौकशी, तारकपूर बस स्थानक. प्रवासी हेच आमचे दैवत. प्रवाशांना दैवत मानले आणि एक बस नाही 4 तासापासून या ठिकाणी. आपलं नाव काय सर?
ढगे
सर आपलं नाव
सगळं मिळेल.
नाही, नाव सांगा ना आपलं नाव, कारण आम्ही मगाशी या ठिकाणी आल नाही. आता इथं दिसतंय का सर? तुम्ही नाव सांगा ना सर, तुम्ही नाव सांगा ना.
तुम्ही व्हिडिओ करून काय उपयोग आहे? हा? तुम्ही समस्याच मांडून घेत नाही. हा?
तुमचं नाव विचारलंय मी, कारण मगाशी आम्ही दोनदा तीनदा येऊन गेलो, तुम्ही म्हटले आम्ही काय करणार त्याला, आम्ही आमच्या समस्या मांडतोय तुम्हाला आणि तुम्ही म्हणता आम्ही काय करायचं त्याला.
हा?
आता नाव विचारलं तर हे महाशय नाव सांगत नाहीये.
सगळं मिळेल तुम्हाला, नका टेन्शन घेऊ.
सांगा ना मग, नाव सांगा ना आपलं. किती वाजलेले आता दादा? आता किती वाजले?
11:53,
हा,
ते काय तिथं खेळ आहे ना मागं.
11:53.
11:53, 12 वाजलेले. 8 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहे. कुठे ते ढगे? ढगे कोण आहेत सर या ठिकाणी?
इथं इन्चार्ज आहे.
इन्चार्ज कुठे गेले ते?
काय फोन लावली, फोन उचला ना तो.
पूर्ण नाव काय त्यांचं ढगेंचं?
राजू ढगे.
राजू ढगे इन्चार्ज आहे तिथले आणि ते तिकडं पण नाही आहेत, इथं ड्युटीवर पण नाहीये आणि फोनही ते उचलत नाहीये, त्यांचा फोन पण लागत नाहीये. तारकपूर बस स्टँडवरील इन्चार्ज राजू ढगे.
मुंबईची बस आहे का?
प्रवाशांना म्हणजे किती त्रास आहे.
पुन्हा स्टँड स्वस्तिकला
4 तासापासून एक बस नाही लागत का? त्यांचा फोन नंबर द्या बरं त्यांचा.
घ्या.
दादा फोन नंबर घे.
86 86 68
एक मिनिट, एक मिनिट. 86 68 लाव दादा फोन.
43
किती?
86 68 43
86 68 43 पुढे 26 42 लावा बरं.
26 42.
इन्चार्ज आहे पण मग ते गेले कुठं? किती वाजे?
कोणच नाही उचलत, काय करणार आहे?
हा मग तेच ना,
द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात
व्यस्त आहे, व्यस्त दिसतोय फोन.
हा, मी लावून राहिलो.
प्रयास करें.
आला
व्हिडिओ शूटिंग करून काय उपयोग नाही मॅडम.
नाही, काही उपयोग नाही, उपयोग होतो सर आमच्यासाठी.
तुम्ही कुठं असता सर्व्हिसला? तुम्ही कुठं?
मी निर्भय महाराष्ट्र पार्टी अहिल्यानगरची जिल्हाध्यक्ष शीतल गोरे आणि सर्व्हिसला वगैरे तो भाग नंतर येतो.
हा हा
आधी आपण या ठिकाणी आम्ही मालक आहोत, जनता समस्या मांडायचा प्रश्न नाहीये.
पण आता तुम्ही समस्याच मांडून घेत नाही. पुण्याला पाऊस चालू आहे 6 वाजल्यापासून.
आम्ही तुम्हाला सांगितलं का आम्ही 4 तासापासून दुसऱ्या बसची व्यवस्था करून द्या.
ऐका ना,
श्रीरामपूरला मुली पण आहे, कॉलेजच्या मुली पण आहेत या ठिकाणी आणि इन्चार्ज फोन उचलत नाहीये तुमचं.
अहो आता मी तेच इंच आता तुम्हाला ती गाडी नाही आली त्याला काय करणार? ट्रॅफिक जॅम आहे पुण्याला.
दुसरी गाडी द्या म्हणतोय आम्ही, पुण्याला ट्रॅफिक जाम आहे ना, दुसरी बस द्या.
पण त्यांच्याकडे ड्रायव्हर कंडक्टर आहे तर बघा, मी त्याचे इन्चार्जला फोन करतो, तो फोन उचलना.
मग ते तुम्ही करायला पाहिजे ना सर. इन्चार्ज फोन उचलत नाही. आपलं नाव काय सर?
शितोळे, वाहतूक नियंत्रक शितोळे.
हा, वाहतूक नियंत्रक शितोळे.
हो.
आहे का गाडी?
बर.
कोणती वसई?
आणि ते ढगे का
एक गाडी नाही श्रीरामपूर.
वसई
एक गाडी
8
संभाजीनगर,
नाहीये, 4 तास झालेले, 4 तासापासून.
वाजेपासून थांबलो.
वसई संभाजीनगर.
आहे का पण गाडी? ते येते, ते म्हणते येते, सांगू
सांगू पण शकत नाहीये ते. बस तिकडून निघाली नाही निघाली तेही कळत नाही.
निघालेली निघालेली ना.
आ निघालेली पण मग कुठपर्यंत आली काय
पुण्याहून येते. आज दुपारी 5च्या गाड्या आताशी येऊ राहिल्या पुण्यावरून.
ते सर दुसरी व्यवस्था करून द्या बरं, दुसऱ्या
हा, ट्रॅफिकमुळे जाम झाले.
अहो, लय लय जाम आहे ट्रॅफिक.
गाडीची व्यवस्था करून द्या.
वाजेपासून कुठं
आपण या ठिकाणी मगाशी आलो तर आम्ही काय करायचं?
त्यांच्या थोडी हातात आहे भाऊ आता गाडीच्या कुठं ट्रॅफिक मध्ये अटकली, प्रॉब्लेम आला.
मगाशी आम्ही आलो होतो, तुम्ही असं उत्तर दिलं का मग आम्ही काय करायचं त्याला?
मला कधी आले तुम्ही सर?
अहो आम्ही 4 वेळेस चक्रा मारलेले सर.
मी माझी ड्युटी 10ला चालू झाली, तुम्ही आता किती वाजता आले?
बघा आता किती खोटं बोलतो आपण. किती वेळेस आलोय?
माझी ड्युटी 10ला,
8 वाजता आलेलो आहे
नाही नाही, तेव्हापासून येत ना, ऐका, ते तेव्हापासून हे आहेत ना,
बरोबर आहे ना? तुम्ही मागाशी आलते ना, मी काय म्हणलं, एक गाडी बाकी, एक गाडी बाकी आहे पुण्याला, गाडी करून
आम्ही 8 वाजेपासून.
आपण आलो
ट्रॅफिक
8:30चा टाइम आहे त्याच्यावाला, 8:30चा टाइम आहे नाही तर.
तेव्हापासून हेच आहेत तेव्हापासून.
8:30 मग तिथं गाड्या यायला पाहिजे ना, ट्रॅफिक आहे.
बरं ते इन्चार्जला बोलवून घ्या बरं. दादा फोन करा त्या इन्चार्जला, इन्चार्जला फोन करा.
हा सर, थांबा म्हणलं. बरं, संभाजीनगर आपलं पुणे हे आहे ना.
परत लावा.
वस
ये शोलापुर गाड़ी इधर आएगा, किधर आएगा वो?
ड्युटी सोडून जातात कुठं मग हे?
वसई संभाजीनगर.
दादा, शोलापुर गाड़ी इधर आएगा, किधर आएगा?
आताच्या टायमिंग टाका हा जरा, ब्रेकडाऊन ती गाडी.
ये गाड़ी यहाँ से स्टार्ट होता है कि भर के आता है वहाँ से?
लागला का? नाही ना,
हाँ दादा, गाड़ी यहाँ से स्टार्ट होता है कि भर के आता है?
फोन लावलेला आहे, लागत नाहीये. राजू ढगे यांचा फोन पण लागत नाहीये. इन्चार्ज म्हणून काम बघतात ते या ठिकाणी.
फोन लागतो पण उचलत नाही
हा मग कुठे गेलेले आहेत ते काय? त्यांना फोन करा, त्यांची तक्रार केली पाहिजे. मुली पण आहेत या ठिकाणी कॉलेजच्या, काही मुली किती 3-3 4-4 तासापासून कधी पोहोचायचं? 2-2.5 वाजतील ना पोहोचायला. परत लावा सर, आपण फोन लावा त्यांना.
येईल ना पण गाडी.
जनतेचे प्रश्न आहे, प्रवाशांना किती तात्काळ ठेवायचं? तुम्हाला आम्ही सांगतोय की कॉलेजच्या मुली देखील या ठिकाणी अजून थांबलेल्या आहेत, तर दुसऱ्या बसची आम्हाला सोय करून द्या.
टायमिंग किती माहिती आहे का? 8:30चा टायमिंग, 3:30 4 तास लेट, 12 वाजले, 4 घंटे.
दुसऱ्या बसची सोय करून मिळेल का सर?
ते. फोन आता उचलत नाही ना इन्चार्ज.
मग इन्चार्ज ड्युटी सोडून जातात कस काय?
आतमध्ये ते आतमध्ये डेपोमध्ये
हा बोलवा बोलवा. कुठं आतमध्ये कुठे गेलेले आहेत ते?
वाशिम गेटला तिथं तुम्ही जा बरं.
तिथं नाहीये, तिथं जाऊन आल तुम्ही. तुम्ही तर आधीच आम्हाला कुठं कुठे फिरवणार आहे सर तुम्ही?
हो सर, डायरेक्ट गाडी जाते का श्रीरामपूर?
तुम्ही फोन लावा बरं, बोलून घ्या त्यांना.
काय करायचं आता? लोक लोक
प्रवाशांना इतका त्रास द्यायचा आहे.
हो सर, श्रीरामपूर आहे का पण डायरेक्ट जात नाही
कुठे सिक्युरिटी?
तुम्हाला सांगतो आता, हे बघ, एक गाडी बाकी, 5-6च्या गाड्या आता गाड्या. तुम्ही वाटलं तर माझ्या परत पैकी पुण्याहून गाडी येईल ना.
नाही, डायरेक्ट बाहेरून जात नाही ना मला असं म्हणायचं.
नाही
हा आले ते सिक्युरिटी. ते ढगे कुठे गेले? ढगे इन्चार्ज ढगे, राजू ढगे कोण आहे? ओ सर यांना सांगा आधी,
त्या
ढगे कुठे गेलेले? फोन उचलत नाहीये इन्चार्ज. आणि लवकर बोलवा त्यांना.
हो, तुम्ही आले कुठून?
पुण्यावरून.
त्यांना सांगा आता, मी त्यांना विचारलं, त्यांना काय, त्यांना सांगा.
11 घंटे कंप्लीट लागले इथपर्यंत यायला. पुण्यावरून तर इथपर्यंत 11 घंटे.
श्रीरामपूर गाडी तिथून कितीला सुटते?
नाही नाही, तो किती घंटे झाले काय तो विषय वेगळा आहे. आम्ही त्यांना किती वेळ सांगतोय, आम्हाला दुसऱ्या बसची सोय करून द्या. मुली पण आहे, महिला आहेत, आता रात 12 वाजलेले आहेत, दुसऱ्या बसची सोय करून द्या असं सांगितलंय ना आम्ही त्यांना.
हो, बरोबर आहे ना, मुली
हा, आणि इन्चार्ज पण इथं जागेवर नाहीये, इन्चार्ज पण जागेवर नाहीये ना या ठिकाणी.
पण 11 घंटे कंप्लीट लागले.
आम्ही आता आहोत तारकपूर बस स्टँडवर,
नाही अहो, एवढी गेले, अर्ध्या रस्त्यापर्यंत गेले.
अहिल्यानगर.
मनमाड ना
त्या ढगेंचं अनाउन्समेंट करा सर तुम्हीच.
सांगितले, मी ते वॉचमॅनला पाठवले.
नाही नाही, सिक्युरिटी वॉचमॅनला पाठवण्यापेक्षा तुम्ही ढगेंच्या नावाने अनाउन्समेंट करा. बसचं जसं काय जातो जातो, बसचं जसं अनाउन्समेंट करता ना सर,
आतमध्ये नाही जात ना मॅडम आवाज ते गाडींचा. अहो, डेपोत आवाज जात नाही, फक्त स्टँडमध्ये आवाज जातो.
पण करा ना तुम्ही एकदा.
हा,
तुम्ही ढगेंचं अनाउन्समेंट करा, कुठे आहेत ते, फोन उचलत नाहीये, पण अनाउन्समेंट करा तुम्ही, अनाउन्स करा ना, मग ते येतील ना.
आतमध्ये असणार आहे डेपोमध्ये, ते इश्यू सेक्शनला आतमध्ये असलं. अहो, मी सांगतोय ना, ते वॉचमॅन पाठवलाय ना आता.
अहो वॉचमॅन पाठवला, पण तुम्हाला अनाउन्समेंट करायला अडचण काय आहे ढगेंच्या नावाची?
थांबा ना जरा, आता गाडी तर मांडतो नाही, एक एक काम होऊ द्या ना.
हा, ऑन ड्युटी असताना कुठे जातात हे बस डेपो मधील इन्चार्ज?
चला, तुम्ही तक्रार करून टाका, माझ्याकडे
नाही, तक्रार तर करणारच आहोत आम्ही. जे आपण जे उत्तर देताय ना प्रवाशांशी, जे भाषेमध्ये उत्तर देताना त्याबद्दल तक्रार करणारच आहे. बोलवा तुम्ही त्यांना. हे आहे अहिल्यानगर येथील तारकपूर बस स्टेशन, बस स्टँड. नाही, फोन करण्यापेक्षा अनाउन्समेंट करा.
पाहतो ना, आला तर आला.
इन्चार्ज जे आहे ना तारकपूरचे आता काय राजू ढगे, त्यांच्या नावाची तुम्ही मोठी अनाउन्समेंट करा. सापडले का ढगे? सापडले का ढगे? इन्चार्ज ढगे सापडले का? नाही रेकॉर्डिंग अहो चालू आहे, रेकॉर्डिंग करण्याचा अधिकार आहे आम्हाला.
तुम्ही रेकॉर्डिंग करून करू राहिले. एक मिनिट, एक मिनिट. हा,
आम्ही 4 तासापासून या ठिकाणी थांबलेलो आहे.
मी आत्ता झालो.
तो नाही नाही, ऐका तो, ऐका, त्या ढगे कोण इन्चार्ज आहे ना त्यांना इथं बोलवून घ्या.
तुम्ही रेकॉर्डिंग नका ना करू. थांबा ना, काय झालं तुम्हाला? प्रॉब्लेम काय आहे?
ड्युटी सोडून ते कुठं जातात? आम्ही किती वेळचं सांगितलं, बस नाहीये 4 तासापासून, महिला आहेत, मुली आहेत, आम्हाला दुसऱ्या बसची सोय करून द्या. ढगे कुठं गेलेले? यांना सांगितलंय त्यांची अनाउन्समेंट करा, ते अनाउन्स करत नाही.
हो, आला ना, सांगतो ना, फोन लावतो पण फोन उचला नाही.
नाही, फोन उचलत नाही. अनाउन्स करा त्यांच्या नावाचं, जाहीर करा कुठं गेलेत ते. दोनदा तीनदा करा,
चाललं नाही ना.
एकदा दोनदा अनाउन्स करा चांगलं.
ए, ढगे आहे का नाही?
ऑन ड्युटी असताना कुठे जातात ते?
आहे ना श्रीरामपूर गाडी.
12 वाजले ना.
आलेत का?
नाही नाही.
थोडे थोडे.
कल्याणला किती किती वाजता काका?
हा, आले आले.
काय नेऊन दिल्या.
करा, ढगेच्या नावाची अनाउन्समेंट करा सर, परत ढगेंना बोलावून घ्या.
हो काका, कल्याणला हे नाही, जागा नाही.
नाही, मग आता दुसरी गाडी
एक आहे ना 12:30ची भिवंडी.
कोणती आली? मला सांगायला येतात का?
भिवंडीची आहे ना 12:30ला.
12:30 नाही.
ही शेवटची आहे.
हे
इथंच येते ते, इथंच येते.
इकडे झाले ते,
ढगे कोण? ढगेंना बोलवा.
इकडे झाले ढगे साहेब.
कुठे कुठे?
हो, आली गाडी आली.
थांबा. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
बघा गाडी आली बघा तुम्ही.
ढगेंचं पूर्ण नाव काय आहे?
सगळं तुम्हाला सांगितलं ना आता.
नाही, ढगेंचं परत काय नाव आहे?
आलेली श्रीरामपूर गाडी
ढगे.
ढगेच नाव आहे का?
पावसामुळे लेट झाली, त्याच्यामुळे लेट झालेली आहे.
म्हणजे आपल्याला पूर्ण नाव सांगता येत नाही त्यांचं.
राजू ढगे.
राजू ढगे ना? ठीक आहे, आम्ही नक्कीच तक्रार पण करणार आहे आणि आपण पण प्रवाशांशी नीट व्यवस्थित बोला सर. हा, आपली
ओके.
चला मॅडम,
पण तक्रार करणार आहे. काय नाव म्हटले आपलं? एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
नाव काय आपलं?
हा,
नाव काय आपलं परत सांगा.
शितोळे.
शितोळे. शितोळे ना? ठीक आहे, चालेल. नाही, तक्रार कर.
श्रीरामपूर आली.
यांना प्रवाशांशी कसं बोलायचं ते कळत नाहीये.
यांना सांगा. ताई, एक मिनिट.
ढगे सर ना?
गाडी का म्हणून लेट झाली ते सांगा.
ढगे सर, तुम्ही कुठे होते आता?
हा,
लेट काय गाडी झाली का?
नाही नाही, ढगे सर कुठे? ढगे सर,
नाही,
नाही नाही, गाडी का लेट झाली
एक मिनिट,
गाडी का म्हणून लेट झाली?
सांगा यांना सांगा.
मी माझा तो विषय नाहीये, मी ढगेंना बोलवले.
हा,
ढगे कुठे?
त्यांना विचारा, पण गाडी का म्हणून लेट झाली ते सांगा.
ढगे नाही नाही, ढगे पाहिजे.
गाडी हा ऐकून घ्या त्यांचं.
विषय विषय ऐका, माझ ऐकून घ्या. माझं काय म्हणणं आहे, ढगे कुठे?
हा, ओके ओके, काय काय प्रॉब्लेम?
इन्चार्ज ढगे कुठे इथले?
हा, चालतंय, त्यांना विचारते.
सगळे बस स्टँडला आले ते
हा
ते कुठे कोणत्या गाडी सोडवतात ते?
गाडी सोडून राहिले ते.
इथं पाहिजे ना इन्चार्ज, इथं बसलेले पाहिजे ना.
इकडे हे दुनियाभरची गर्दी बघा, इकडे गर्दी बघा.
इकडं तिकडं नुसतं सांगतात, इथं बसले पाहिजे ढगे, इन्चार्ज आहे ना.
हे इथं बसायचं नाही त्यांचं, वीकडे ड्युटी असते त्यांची,
कशाचं काय, इथं बराच वेळ झाला ते नाही येत.
ही गाड्यांजवळ ड्युटी असते त्यांची.
कोणत्या ड्युटीवर आहे ते बोलवा त्यांना.
हा ते हा घेतो घेतो.
हा, तुम्ही पण घ्या, घ्या घ्या, शूटिंग घ्या, नक्की घ्या.
ओके.
प्रवाशांशी व्यवस्थित बोलायचं नाही, काय नाही.
हा, आम्ही नाही बोललो.
हा, बोला बोला.
आमची 12 वाजता ड्युटी आहे मॅडम. माझी 12 वाजून 5 मिनिटांनी ड्युटी चालू आहे.
तुम्हाला नाही सांगितलं, तुम्हाला फक्त ते ढगे जे इन्चार्ज आहे ना ते नाही आहे त्या ठिकाणी.
हा.
12 तास लागले, 12 तास.
हा, आम्ही तुम्हाला किती तास लागल्यापेक्षा आम्ही तुम्हाला सांगतोय सर, एखादी बस श्रीरामपूरला द्या. मुली आहेत कॉलेजच्या, महिला आहेत, 12 वाजलेले आहेत. तुम्हाला एखादी गाडी जास्त एक्स्ट्राची देता येत नाही का? कुठे काही काम निघाले, आमदार खासदार कुठं काही असलं सप्ते तर त्याला फुकट गाड्या सोडतात आणि आज एक गाडी तुम्हाला देता येत नाहीये. इन्चार्ज ढगे आणि तुम्ही सुद्धा प्रवाशांशी व्यवस्थित बोलत नाहीये. तुमची तक्रार करणार आहे मी. आणि या सगळ्या गोष्टींसाठीच निर्भय महाराष्ट्र.